विधान परिषदेच्या 11 आमदारांनी आज शपथ घेतली. यावेळेस शपथ घेताना गवळींनी जय एकनाथ असं म्हटलंय, तर नार्वेकरांनी ठाकरेंचे आभार मानले. विधान परिषदेच्या 11 आमदारांनी शपथ घेतली. यावेळेस शपथ घेताना नार्वेकरांनी ठाकरेंचे आभार मानले, तर गवळींनी जय एकनाथ असं म्हटलंय. विधान परिषदेच्या 11 आमदारांनी आज शपथ घेतली. यावेळेस गवळी यांनी जय एकनाथ असं म्हटलंय, तर नार्वेकरांनी ठाकरेंचे आभार मानले. विधान परिषदेच्या 11 आमदारांची काही दिवसांपूर्वी निवडणूक पार पडली होती आणि त्यातील विजयी आमदारांनी आज शपथ घेतली.
शालिनीताई पुंडलिकराव गवळी पाटील विधान परिषदेची सदस्य म्हणून निर्वाचित झाली असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आज आत्ता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय महाराष्ट्र, जय एकनाथ.
आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना नमन करून मी मिलिंद विद्या केशव नार्वेकर ईश्वर साक्षात शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. श्री उद्धवजी ठाकरे आणि कुटुंबीय यांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.